काम चालू असलेल्या तळेगाव डवला रस्त्याची माती शेतीच्या कडेला लावल्याने शेतकऱ्याच्या शेतात पाणी घुसून पिकाचे नुकसान. आधीच कर्जबाजारी होऊन शेती पेरल्याने शेतकऱ्यावर आत्महत्येसारखी परिस्थिती निर्माण झाली.
माझ्यावर पूर्वीचंच कर्ज आहे बँकेचं. बँकेचं कर्ज असल्यावर मी एक तरी उसने पैसे घेऊन शेती पेरली. शेती पेरून हे एवढं मोठं चालवलं. माझ्या घरात एवढ्या शेतावर आठ जणांचं कुटुंब माझ्या भरोश्यावर आहे. तरी या कंपनीवाल्यानं हे उन्हाळ्यातले कामं पावसाळ्यात केले. हे पावसाळ्यात केले, या आमच्या शेताच्या नालीत हे पूर्ण माती टाकून दिली. हे माती टाकल्यामुळे काल यायले आम्ही विनंती केली की साहेब हे माती काढा आणि हे पाणी काढून द्या. हे होले हो लावतात, त्याले त्या साहेबाला भेटा, त्या साहेबाला भेटा, त्याच्याजवळ गेलो त्याले भेटा, असे करतात आम्हाला. त्याच्यामुळे रातच्या पावसानं हे पूर्ण नुकसान झालं आमचं. तर माझ्यावर जर अशानं जीव द्यायची पाळी आली तर याले पूर्ण जबाबदार हे कंपनी राहील.